समजा मी तुम्हाला सांगितलं की आत्मविश्वास मिळवण्याचा सर्वात मोठा शत्रू सकारात्मक विचार असू शकतो.
विचित्र वाटतंय नाही का?
हो, पण आज आपल्याकडे जो सखोल अभ्यास आहे तो हेच सांगतो की आत्मविश्वास हा नुसता विचार करून किंवा स्वतःला काहीतरी सांगून नाही, तर पुरावे गोळा करून तयार होतो.
अगदी बरोबर. आणि ही कल्पनाच मुळात आपल्या पारंपरिक समजुतीला धक्का देणारी आहे. आपण नेहमी ऐकतो की थिंक पॉझिटिव्ह, पण आपलं स्रोत सांगतं की आपला मेंदू घोषणांवर विश्वास ठेवत नाही.
तो अनुभवांवर विश्वास ठेवतो.
हो, तो अनुभवांवर ठेवतो. त्यामुळे आत्मविश्वास असा अचानक नाहीसा होत नाही. तो हळूहळू आपण स्वतःला दिलेल्या आणि मोडलेल्या वचनांच्या ढिगाऱ्याखाली दाबला जातो.
पण चांगली गोष्ट ही आहे की ज्याप्रमाणे तो कमी होतो त्याचप्रमाणे त्याला परत मिळवता येतं.
हो, पद्धतशीरपणे पुराव्यांनी त्याला पुन्हा बांधता येतं.
आणि म्हणूनच आज आपण याच प्रवासावर बोलणार आहोत. मी आत्मविश्वासू आहे असं आरशासमोर उभं राहून म्हणण्यापलीकडे जाऊन आत्मविश्वास कसा काम करतो, तो का तुटतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला परत कसं मिळवायचं.
हो, त्याला कृतीच्या माध्यमातून पुन्हा कसा मिळवता येतो याच्या व्यावहारिक आणि मानसिक पैलूंवर आपण आज सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. स्रोत म्हणतं की आत्मविश्वासाला एका वस्तू किंवा व्यक्तिमत्वाच्या गुणधर्माप्रमाणे पाहू नये.
बरोबर, तो स्वतःसोबतच्या नात्यासारखा आहे जो विश्वासावर टिकतो.
मग हा स्वतःवरचा विश्वास नेमका तुटायला सुरुवात कुठून होते?
याची सुरुवात होते एका खूप साध्या आणि रोजच्या गोष्टीमधून, स्वतःला दिलेली पण न पाळलेली वचनं.
अच्छा.
जेव्हा एखादी व्यक्ती ठरवते उद्यापासून रोज सकाळी फिरायला जाईन किंवा या आठवड्यात हे काम नक्की पूर्ण करेन, आणि मग हो, ते करत नाही, तेव्हा ती नकळतपणे स्वतःच्याच नजरेत उतरते.
ते करत नाही.
हे एकदा दोनदा घडल्याने फार फरक पडत नाही, पण जेव्हा हेच एक पॅटर्न बनतं तेव्हा मेंदूसाठी तो एक मोठा धोकादायक सिग्नल असतो. पण हे इतक्या सूक्ष्म पातळीवर घडतं का? म्हणजे रोज 5 मिनिटं लवकर उठायचं ठरवून न उठल्याने खरंच मेंदूवर इतका परिणाम होतो?
खूप चांगला प्रश्न आहे. मेंदूसाठी वचनाचा आकार महत्वाचा नसतो.
अच्छा.
त्याच्यासाठी महत्वाचं असतं की वचनाचं पालन झालं की नाही. प्रत्येक मोडलेलं वचन, मग ते कितीही छोटं असो, मेंदूला एक शांत पण स्पष्ट संदेश पाठवतं.
कोणता संदेश?
या व्यक्तीवर विश्वास ठेवू नकोस. ही व्यक्ती जे बोलते ते करत नाही. हळूहळू ती व्यक्ती स्वतःलाच अविश्वसनीय समजू लागते.
म्हणजे बाहेरून जग तिला कितीही यशस्वी म्हणत असलं
तरी आतून तिला माहीत असतं की ती स्वतःला दिलेल्या शब्दाला जागत नाहीये. हा आत्मविश्वासाच्या पायावरचा पहिला आणि सर्वात मोठा घाव असतो.
म्हणजे हा एक प्रकारचा अंतर्गत विश्वासघात आहे. आणि मला वाटतं याचमुळे मग आपण बाहेरून मान्यता शोधायला लागतो, नाही का?
अगदी.
कारण आतला आवाज आपल्याला सांगत असतो की या व्यक्तीवर विश्वास ठेवू नकोस, मग त्यामुळे आपल्याला बाहेरून कोणीतरी सांगावं लागतं की नाही, तू चांगला आहेस.
अगदी बरोबर. तवी दोन्ही मुद्दे खूप सुंदर जोडले. जेव्हा आतला आधार ढासळतो तेव्हा आपण बाह्य मान्यतेचा आधार शोधू लागतो.
कौतुक मिळालं की बरं वाटतं, पण टीका झाली किंवा दुर्लक्ष झालं की आत्मविश्वास कोसळतो. हो, पत्त्याच्या बंगल्यासारखा, कारण त्याचं मूल्यमापन बाहेरच्या लोकांच्या हातात असतं.
आणि याला जोडून तिसरं कारण येतं, जे आजच्या काळात खूपच तीव्र झालं आहे, तुलना.
विशेषतः सोशल मीडियावर, जिथे आपण आपल्या पडद्यामागच्या संघर्षाची तुलना इतरांच्या हायलाईट रीलशी करतो.
बरोबर. लोक फक्त परिणाम दाखवतात, त्यामागची रक्ताळलेली प्रक्रिया नाही.
आणि आपण ते खरं मानतो.
आणि आपला मेंदू हा फरक समजून घेण्याऐवजी एक सोपा निष्कर्ष काढतो की मीच कमी आहे.
हो, आणि हा निष्कर्ष हळूहळू आपली ओळख बनून जातो. पण या सगळ्याच्या मुळाशी एक आणखी खोल कारण आहे, जे आपल्या लहानपणीच रुजवलं जातं.
चुकीची भीती, चूक बरोबर वेदना हे समीकरण, नाही का?
अगदी. शाळेत चूक झाल्यावर मिळणारी शिक्षा, घरात मिळणारा ओरडा, यामुळे मेंदूला शिकवलं जातं की चूक करणं धोकादायक आहे, ते टाळायला हवं.
मला आठवतं, शाळेत एकदा गणिताच्या सरांनी एका चुकीसाठी सगळ्यांसमोर उभं केलं होतं.
हो ना, ती लाज आजही आठवते. आपला मेंदू अशा भावनिक घटना कधीच विसरत नाही.
मग मोठं झाल्यावर जेव्हा कोणतंही नवीन काम समोर येतं जिथे चूक होण्याची शक्यता असते,
तेव्हा मेंदू आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतो. तो म्हणतो, थांब, इथे धोका आहे, पुन्हा तीच लाज सहन करावी लागेल. बाहेरून हे आत्मविश्वासाचा अभाव दिसतो, पण आतून तो फक्त वेदना टाळण्याचा एक जैविक प्रयत्न असतो.
म्हणजे आपण स्वतःला दिलेली वचनं मोडतो, इतरांशी तुलना करतो आणि चुकांना घाबरतो. पण यात आणखी एक घटक आहे जो अदृश्यपणे ओझं टाकत असतो. ती कामं जी आपण सुरू करतो पण कधीच पूर्ण करत नाही.
Unfinished loops.
हो.
अगदी. सुरू केलेली पण पूर्ण न केलेली कामं, लिहिलेली पण न मिळवलेली ध्येय, हे सगळं मेंदूवर एक मानसिक ओझं तयार करतं. मेंदूला गोष्टी पूर्ण झालेल्या आवडतात, त्याला क्लोजर हवं असतं.
अच्छा.
जेव्हा अनेक कामं अर्धवट राहतात, तेव्हा मेंदू एक पॅटर्न ओळखतो आणि निष्कर्ष काढतो. ही व्यक्ती फक्त सुरुवात करते पण कधीच काही पूर्ण करत नाही. हे सगळे घटक मिळून हळूहळू स्वतःवरचा विश्वास पोखरून काढतात.
तर आत्मविश्वास कसा तुटतो याची कारणं खूप स्पष्ट आहेत आणि ती आपल्या रोजच्या सवयींमध्ये दडलेली आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या कोसळलेल्या इमारतीला पुन्हा कसं उभं करायचं?
इथेच आपलं स्त्रोत एक मूलभूत तत्व मांडतं. आत्मविश्वास हा घोषणांनी नाही, तर पुराव्यांनी तयार होतो.
हे ऐकायला खूप शक्तिशाली वाटतंय.
हो, आणि हाच या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे. मेंदू तर्कातून नाही, तर अनुभवातून शिकतो. तुम्ही स्वतःला दिवसातून 100 वेळा म्हणा, मी आत्मविश्वासू आहे, पण जोपर्यंत त्याला तुमच्या कृतीचा एक तरी ठोस पुरावा मिळत नाही,
तोपर्यंत तो विश्वास ठेवत नाही.
बरोबर.
त्यामुळे पुनर्बांधणीची सुरुवात नेहमी कृतीतून होते, विचारातून नाही. आपल्याला मेंदूला नवीन पुरावे द्यावे लागतात.
मग हे पुरावे गोळा करायला सुरुवात कुठून करायची? पहिलं पाऊल काय असावं?
सुरुवात करायची मायक्रो प्रॉमिसेसपासून.
Micro promises.
हो, म्हणजे स्वतःला इतकी छोटी वचनं द्या की ती मोडायला लाज वाटेल.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मी रोज फक्त 5 मिनिटं फिरायला जाईन किंवा मी फक्त एक पान वाचेन किंवा अगदी मी फक्त एक पुशअप मारेन.
फक्त एक? हे तर खूपच सोपं वाटतंय.
हो, पण इतकं सोपं का ठेवायचं?
कारण उद्देश मोठा बदल घडवण्याचा नाहीये. उद्देश आहे विश्वासाचं नातं पुन्हा जोडण्याचा.
अच्छा.
जेव्हा तुम्ही स्वतःला दिलेलं अगदी छोटं वचन पूर्ण करता, तेव्हा मेंदूला एक नवीन आणि ताजा सिग्नल मिळतो. अरे वाह, ही व्यक्ती जे बोलते ते करते. एक दिवस, 2 दिवस, 7 दिवस. जेव्हा हा पॅटर्न तयार होतो, तेव्हा मेंदू हळूहळू जुना विश्वास बदलायला लागतो.
त्याला मोठ्या ध्येयांशी काही देणं घेणं नसतं?
नाही, त्याला फक्त सातत्यपूर्ण पॅटर्न हवा असतो. आणि हाच छोट्या छोट्या विजयांचा पॅटर्न तुमची स्वतःबद्दलची ओळख बदलायला सुरुवात करतो. हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण खरं तर खूप शक्तिशाली आहे. कारण आपण नेहमी मोठमोठी ध्येय ठरवण्याच्या नादात छोट्या विजयांचं महत्त्व विसरून जातो.
अगदी. पण मग स्वतःशी बोलण्याच्या पद्धतीबद्दल काय? समजा एखादी चूक झालीच, तर आपण पुन्हा स्वतःला दोष देण्याच्या चक्रात अडकतो.
इथेच दुसरा महत्वाचा मुद्दा येतो, स्वतःशी केलेला संवाद सुधारणे.
म्हणजे नेमकं काय?
जेव्हा चूक होते, तेव्हा आपला पहिला प्रतिसाद असतो, "च्यायला, माझ्याकडून काहीच होत नाही."
बरोबर.
याऐवजी संवाद बदलायला हवा. मी चुकले, पण मी परत प्रयत्न करते किंवा यातून मी काय शिकले, असं म्हणायला हवं. याचा अर्थ स्वतःच्या चुकांवर पांघरून घालणं नाही.
तर जबाबदारी स्वीकारणे.
हो, लाज न बाळगता जबाबदारी स्वीकारणे, स्वतःशी आदराने बोलणे हे आत्मविश्वास परत मिळवण्याचं एक महत्वाचं साधन आहे. कारण जो स्वतःचा आदर करतो, त्यावरच मेंदू विश्वास ठेवतो.
आणि तिसरं पाऊल म्हणजे कामांची पूर्तता, म्हणजेच कम्प्लिशन, जे अनफिनिश्ड लूप्सच्या अगदी विरुद्ध आहे. हो, सुरू केलेलं काम पूर्ण करणे, मग ते कितीही साधं असो, हे खूप महत्वाचं आहे. अर्धवट ठेवलेलं पुस्तक वाचून पूर्ण करणं, कपाटाची साफसफाई हातात घेतली असेल तर ती पूर्ण करणे.
याने काय होतं?
प्रत्येक पूर्ण झालेलं काम मेंदूला एक संदेश देतं की तुम्ही फक्त स्टार्टर नाही, तर फिनिशर सुद्धा आहात.
इंटरेस्टिंग. आणि काम पूर्ण करण्याची क्षमता हाच खऱ्या आत्मविश्वासाचा आधार असतो. अपूर्ण कामं फक्त गोंधळ निर्माण करतात, तर पूर्ण झालेली कामं पुरावे तयार करतात आणि आत्मविश्वास पुराव्यांवरच टिकतो.
ठीक आहे, म्हणजे आपण छोट्या वचनांनी सुरुवात करतो, स्वतःशी आदराने बोलतो आणि हातात घेतलेली कामं पूर्ण करतो. पण समजा आपण हे सगळं करतोय, पण अपेक्षित परिणाम मिळत नाहीयेत?
तिथेच तर खरी परीक्षा असते.
हो, आणि इथेच मला वाटतं अनेक जण हार मानतात.
आणि म्हणूनच पुढचा मुद्दा खूप महत्वाचा आहे, आत्मविश्वासाला स्थिर करण्यासाठी आपलं लक्ष परिणामांवरून म्हणजे रिझल्ट्सवरून हटवून प्रक्रियेवर, प्रोसेसवर केंद्रित करणं आवश्यक आहे.
असं का? कारण एकच गोष्ट आपल्या नियंत्रणात असते, ती म्हणजे प्रक्रिया, परिणाम नाही.
बरोबर. परिणामांवर अनेक बाह्य गोष्टींचा प्रभाव असतो. परिस्थिती, नशीब, इतर लोक.
अगदी. जेव्हा आपण आपला आत्मविश्वास अशा गोष्टींवर अवलंबून ठेवतो ज्या आपल्या नियंत्रणात नाहीत, तेव्हा तो नेहमीच अस्थिर राहतो.
म्हणजे आपलं लक्ष मी यशस्वी झालो का याऐवजी मी आज माझं काम केलं का यावर असायला हवं.
बरोबर. आणि या मानसिक बदलामुळे एक खूप मोठा बदल घडतो. तुमची ओळख प्रक्रियेशी जोडली जाते.
म्हणजे?
म्हणजे तुमची ओळख मी एक यशस्वी लेखक आहे अशी न राहता मी तो व्यक्ती आहे जो रोज लिहितो.
अच्छा.
जेव्हा ओळख प्रक्रियेशी जोडली जाते तेव्हा परिणामाचा अनावश्यक दबाव खूप कमी होतो आणि दबाव कमी झाल्यामुळे सातत्य वाढतं. आणि आपलं स्त्रोत सांगतं की सातत्य हेच आत्मविश्वासाचं खरं इंधन आहे.
आणि याचा एक मोठा फायदा म्हणजे अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलतो, नाही का?
अगदी. जेव्हा लक्ष परिणामांवर असतं तेव्हा अपयश हे तुमच्या ओळखीवर झालेला हल्ला वाटतो. माझा लेख नाकारला गेला याचा अर्थ मी एक वाईट लेखिका आहे असा घेतला जातो.
पण जेव्हा लक्ष प्रक्रियेवर असतं,
तेव्हा अपयश हे फक्त एक फीडबॅक बनतं. माझा लेख नाकारला गेला याचा अर्थ होतो, ठीक आहे, हा मार्ग चालला नाही, यात काय सुधारणा करता येईल, आता दुसरा मार्ग वापरून पाहू. ते वैयक्तिक राहत नाही.
हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे मी अपयशी आहे या विचाराऐवजी माझा प्रयत्न अपयशी ठरला असा विचार येतो. हा छोटासा बदल संपूर्ण मानसिकता बदलू शकतो.
बरोबर. आणि एकदा ही मानसिकता तयार झाली की आत्मविश्वास केवळ यश अपयशावर अवलंबून राहत नाही. तो तुमच्या प्रयत्नांवर आणि सातत्यावर टिकतो, जे पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात आहे.
आणि त्यामुळे तो अधिक स्थिर आणि मजबूत बनतो.
हो.
ठीक आहे, तर आपण प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करतोय, पण या प्रक्रियेत भावनांचं काय? भीती, निराशा, कंटाळा या भावना तर येणारच.
येणारच.
त्या आपल्याला मार्गावरून हटवू शकतात. त्यांना कसं हाताळायचं?
इथेच आपलं स्त्रोत एक महत्वाचा नियम सांगतं, भावनांना नियंत्रक बनवू नका.
म्हणजे?
भावनांचा उद्देश सिग्नल देणे आहे, निर्णय घेणे नाही. त्या हवामानासारख्या आहेत, येतात आणि जातात. त्या आपल्याला माहिती देतात, पण त्यांनी आपल्या कृतींची दिशा ठरवू नये.
याचं एखादं उदाहरण देता येईल का? कारण हे बोलायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात आणायला कठीण आहे.
नक्कीच. समजा तुम्हाला व्यायाम करायचा आहे, पण तुम्हाला आळस आलाय किंवा कंटाळा आलाय. ही एक भावना आहे.
हो.
अशा वेळी भावनांच्या आहारी जाऊन व्यायाम टाळण्याऐवजी स्वतःला हे सांगणं खूप शक्तिशाली ठरतं, मला कंटाळा आला आहे, तरीही मी फक्त 10 मिनिटांसाठी व्यायाम करणार.
असं का? कारण हे मेंदूला एक वेगळा संदेश देतं का?
हो, हे तुमच्या मेंदूला सांगतं की ही व्यक्ती दबावाखालीही विश्वासार्ह आहे. भावना काहीही असोत, ही व्यक्ती आपल्या वचनावर ठाम राहते.
जेव्हा तुम्ही भावनांच्या पलीकडे जाऊन कृती करता, तेव्हा आत्मविश्वास अधिक खोलवर रुजतो.
तो केवळ चांगलं वाटण्यावर अवलंबून राहत नाही. अंतरची भूमिका. जेव्हा आपण अयशस्वी होतो, तेव्हा आपणच स्वतःचे सर्वात मोठे शत्रू बनतो. अशा वेळी स्वतःला आधार कसा द्यायचा?
खरा आत्मविश्वास तेव्हाच टिकतो जेव्हा अपयशानंतर स्वतःवर टीका करण्याऐवजी स्वतःला आधार दिला जातो.
पण याचा अर्थ चुकांकडे दुर्लक्ष करणे असा नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. याचा अर्थ आहे वास्तवाला सामोरं जाणं, पण स्वतःच्या मूल्याला धक्का न लावता.
म्हणजे मी चूक केली हे स्वीकारायचं, पण मी चुकीचा आहे हे नाही.
अगदी. पण हे त्या क्षणी करणं खूप कठीण असतं.
हो, स्वतःवर वया दाखवणं आणि चुकांसाठी सबबी शोधणं यात एक धुसर रेष आहे. ती कशी ओळखायची?
खूप महत्वाचा प्रश्न. स्वतःला आधार देणं म्हणजे सब्बी शोभणं नव्हे. याचा अर्थ आहे एका मित्राप्रमाणे स्वतःशी बोलणं. तुमचा जवळचा मित्र अयशस्वी झाला तर तुम्ही त्याला काय म्हणाल? तू मूर्ख आहेस, तुझ्याकडून काहीच होणार नाही?
नाही.
नाही, तुम्ही म्हणाल, अरे ठीक आहे, असं होतं, तू खूप प्रयत्न केलेस, पुढच्या वेळी नक्कीच जमेल. हाच संवाद आपल्याला स्वतःशी करायचा आहे. याला रिकव्हरी माइंडसेट म्हणतात.
Recovery mindset.
हो, पडणे हा शेवट नाही, तर प्रक्रियेचा एक भाग आहे हे समजून घेणे. प्रत्येक वेळी जेव्हा एखादी व्यक्ती पडून पुन्हा उभी राहते, तेव्हा ती भविष्यातील आत्मविश्वासासाठी एक मोठी ठेव तयार करत असते.
कारण मेंदूला हे कळतं की ही व्यक्ती फक्त यशच नाही, तर अपयशही पचवू शकते.
बरोबर, आणि हीच खरी भावनिक ताकद आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होतीये. आत्मविश्वास ही कोणतीही जादूची भावना नाही, जी अचानक येते किंवा जाते.
नाही, तर ते कौशल्य आहे जे कमावता येतं.
बरोबर.
आणि हे कौशल्य छोट्या, सातत्यपूर्ण आणि सिद्ध करता येण्याजोग्या कृतींमधून तयार होतं. हा स्वतःसोबतचा विश्वास पुन्हा निर्माण करण्याचा एक शिस्तबद्ध प्रवास आहे.
आणि प्रत्येक छोटी पूर्ण केलेली कृती एका मोठ्या इमारतीची वीट असते.
अगदी.
आजच्या चर्चेतून माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा विचार हा आहे की आपण आत्मविश्वास येण्याची वाट पाहत बसतो, पण खरं तर तो कृती केल्यावर तयार होतो.
तो कृतीचा एक उपउत्पाद आहे, ध्येय नाही.
बाय प्रोडक्ट आहे. बरोबर.
आणि आपल्या स्रोतांमधला शेवटचा विचार नेमका हाच आहे. आत्मविश्वासाचा हा प्रवास तेव्हा पूर्ण होतो जेव्हा एखादी व्यक्ती हे स्वीकारते की तिच्या आयुष्याची संपूर्ण जबाबदारी तिची स्वतःची आहे.
कोणीतरी येऊन आपल्याला वाचवेल किंवा परिस्थिती बदलेल ही वाट पाहणं जेव्हा थांबतं,
तेव्हा खरी कृती सुरू होते.
सुरुवातीला ही जाणीव कदाचित भीतीदायक किंवा निराशाजनक वाटू शकते, पण स्त्रोत म्हणतं की ती मुक्त करणारी आहे. हे कसं?
कारण जेव्हा तुम्ही जबाबदारी स्वीकारता, तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चालकच्या सीटवर येता. तुम्ही पीडित म्हणजे विक्टीम राहत नाही.
आणि मग?
आणि जेव्हा जबाबदारी स्वीकारली जाते, तेव्हा आत्मविश्वास बाहेरून शिकवावा लागत नाही. तो तुमच्या प्रत्येक निर्णयात आणि कृतीत आपोआप दिसू लागतो.
तो फक्त एक फीलिंग न राहता
आयुष्यात घेतलेली एक पोझिशन बनतं. तुम्ही परिस्थितीला प्रतिसाद कसा देता ह्यातून तो व्यक्त होतो.
आणि कदाचित विचार करण्यासाठी एक शेवटचा मुद्दा.
जर आत्मविश्वास हा पुराव्यांवर तयार होत असेल, तर आज आपण स्वतःला कोणता असा एक छोटा पुरावा देऊ शकतो जो आपल्या मेंदूला सांगेल की या व्यक्तीवर विश्वास ठेवता येतो?
बरोबर.
कदाचित या प्रश्नाचं उत्तर त्याच एका छोट्या, आज शक्य असलेल्या कृतीत लपलेलं आहे. मग ती एक पुशअप असो, एक पान वाचणं असो किंवा 5 मिनिटांचं ध्यान असो, सुरुवात तिथूनच होते.